नमस्कार मित्रांनो, mooknayak या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये भारताचा नकाशाविषयी थोडक्यात माहिती आपण समजून घेणार आहोत. ही माहिती आपण लिहून घ्या, आगामी परीक्षेमध्ये खरंच ही माहिती आपल्याला उपयोगाला पडेल. मित्रांनो, भारताचे पश्चिम पूर्व यामध्ये कर्कवृत्त जे भारताच्या मध्यातून गेले त्या कर्कवृत्तावर कोणती कोणती राज्ये येतात ही आपण समजून घेणार आहोत. पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम आहे हा. यामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. भारताचे कर्कवृत्त हे भारताच्या मध्यातून आठ राज्यातून जाते. हा क्रम पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. जर आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं की पूर्वेकडून पश्चिमेकडे क्रम कोणता आहे, तो तो क्रम असा असेल की मिझोराम, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात. तर मित्रांनो, भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या साडेपाच तास पुढे आहे. भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी पॉईंट तीस अंश रेखावृत्त अलाहाबाद या ठिकाणी आहे. अरुणाचल प्रदेश गुजरातमध्ये दोन तासाचे अंतर आहे. म्हणजे अरुणाचल प्रदेश ते गुजरात यामध्ये वेळेचे अंतर हे दोन तासाचे आहे. मित्रांनो, भारताचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगामध्ये सातवा क्रमांक लागतो. भारताचे क्षेत्रफळ आहे बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे तेहतीस किलोमीटर. हे क्षेत्रफळ जगाच्या एकूण क्षेत्रफळाच्या दोन पॉईंट चार टक्के आहे. तर भारताची उत्तरे भारताची उत्तरेकडून दक्षिणेकडे जर लांबी मोजली तर ती आहे तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. तर पश्चिमेकडून पूर्वेकडे मोजली तर ती आहे दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. मित्रांनो, भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. तर कोणत्या राज्याला जास्तीत जास्त समुद्रकिनारा लाभला आहे असा प्रश्न जर विचारला तो आहे गुजरात. गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभला आहे. महाराष्ट्राला जो समुद्रकिनारा लाभला आहे तो त्याची लांबी आहे सातशे वीस किलोमीटर. सर्वात कमी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा लाभला आहे तो तो गोवा राज्याला. आता भारताला लागून असलेल्या प्रमुख देशांच्या सीमा किंवा कोणती कोणती कोणते कोणते देश भारताच्या सीमेवरती आहेत असा जर प्रश्न विचारला तर तो उतरता क्रम आहे. सात देश आपल्या भारताच्या बाँड्रीवर आहेत. ते आहेत बांगलादेश, म्यानमार, चीन, भूटान, पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि नेपाळ. मित्रांनो, ही माहिती आपल्याला अतिशय उपयुक्त ठरेल. तर अशाच प्रकारची छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भारताचा नैसर्गिक प्राकृतिक भूगोल आणि इतर काही गोष्टी समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.